केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष निर्भीड रोखोक चौफेर महाराष्ट्र न्यूज आंबड तालुक्यातील शहागड बस स्थानकाचे इसवी सन एकोणावीसशे चौसष्ट दरम्यान बांधकाम झालेले आहे त्याला साठ वर्षांचा कालावधी लोटला तेव्हापासून आज तगायत बस स्थानकात प्रवाशांसाठी सार्वजनिक शौचालय उभारण्यात आले नव्हते त्यामुळे महिला प्रवासी महाविद्यालयीन तरुणींची गैरसोय होत होती तर पुरुष मंडळी आडोसा पाहून प्रांतविधी करत असल्याने बस स्थानकात सर्वत्र दुर्गंधीच दुर्गंधी पसरलेली असे शहागड वाळकेश्वर वासी यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयात तसेच लोकप्रतिनिधी यांच्याकडे वारंवार व वेळोवेळी मागणी केली गेली विभागीय कार्यालयाकडून नियम व जाचक अटी तर लोकप्रतिनिधींनी केवळ आश्वासनांचे गाजर दाखवले त्यामुळे साठ वर्षांपासून शहर बस स्थानकातील शौचालयाचा प्रश्न मार्गी लागत नव्हता अंबड तालुक्यातील शहागडचे सामाजिक कार्यकर्ते इम्रान पठाण नजीर शहा जमीरुद्दीन बागबान पाथरवाला बुद्रुक चे शिवाजी मोरे यांनी गावरान तंबाखू योग्य व होलसेल दरात मिळेल आमचा पत्ता आंबड तालुका शहागड बस स्थानकासमोर शहागड आमचा संपर्क आर आर तांबोळी पंच्याण्णव पंच्याण्णव सत्तर तीस सत्तर अनीस तांबोळी एक्याण्णव तीस एकसष्ट बारा बहात्तर आज शहागड बस स्थानकातील शौचालय बाबतचा प्रकार आणून दिला सतीश घाटगे यांनी पंचवीस पंधरा अंतर्गत ग्रामविकास मंत्रालयाकडून शहागड बसस्थानकातील शौचालय बांधकामासाठी निधी मंजूर करून घेत शहागड बस स्थानकातील शौचालयाच्या बांधकामाचे उद्घाटन करत तीस सप्टेंबर सोमवारपासून सुरुवात करण्यात आली आहे त्यामुळे शहागड वाळकेश्वर वासीय व प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे तर शहागड वाळकेश्वर वासियांनी भाजपचे नेते सतीश घाटगे या यांचे आभार मानले यावेळी पठाण अशोक बोधे राजू छल्लारे अब्दुल रहमान कुरेशी जमीर बागवान यांच्या सहसंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाड करा